आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण सतरावं, सुहृदाचे हृद्गत, याचा भाग पाचवा. मोह मावळला दैवे प्रबोध उदेला. गुरुवारी जायचं ठरलं, पण कसं जायचं? केशवरावांना आता विचारावं तर मुद्दामून खाजवून काढल्यासारखं दिसेल. आठवड्यापूर्वीचं वादळ वळीवाचा पाऊस पडून पांगलं होतं. वरील वादाच्या विषयासंबंधी बोलणं निष्कारण उपस्थित करावयाचं नाही असा जणू काय दोघांचा संकेतच झाला होता. माझा भिडस्त स्वभाव तुम्हास परिचित असेलच. एखाद्याशी दोस्ती जमली म्हणजे खंडीभर बोलून त्याच्या कानठळ्या बसवीन, मग जोपर्यंत ओळख झालेली नाही तोवर रामाशिवा गोविंदा. शिवाय अप्रिय विषय तर मी सहसा उकरून काढीतच नाही. यावरून माझ्या मनातला विषय अप्रिय होता असं मात्र नव्हे, पण त्याची चर्चा करण्यास जर दुसरा इसम उत्सुक नसेल तर काय उपयोग? शिवाय गुरुवारला अजून तीन चार दिवसांचा अवधी होता. तेव्हा आजपासून सूतउवाच करून ठेवावं तर बोलण्यानं बोलणं वाढून बेतही फसायचा. सबब आज विशेष हालचाल करू नये, ऐनवेळी मोका साधावा असं ठरवलं. न जाणो माझंच मन फिरलं तर. गुरुवारचा दिवस उजाडला. आज प्रभू श्री रामचंद्रांचा जन्मदिवस होता. हाच योग चांगला आहे असं माझ्या मनानं घेतलं, पण ठरल्याप्रमाणे गप्प राहिलो. सायंकाळ झाली. मी मोघम मोघम नानांच्या जाण्यासंबंधी हकीकत काढून घेतली. तिसऱ्या प्रहरी ते बाहेर गेले होते, ते अद्याप परत आले नव्हते. इतक्यात माझ्या कानावर पडलं की ते आता परस्पर माटुंग्यास जाऊन मगच येतील. झालं, सारे बेत फिसकटले. एवढं बरं की मी जाणार हे कुणाला माहीत नव्हतं, नाहीतर हात दाखवून अवलक्षण झालं असतं. इतक्यात सुदैवानं नाना आले, पण ते जाऊन आले की जायचे आहेत याबद्दल खात्री नव्हती. विचारावयाचा मला धीर होईना. विचारलं आणि ते मग अगोदर का नाही बोललात असं म्हणाले, म्हणजे गप्प बसायची पाळी. मी पाळत राखली होती. इतक्यात नाना कपडे करू लागले. त्यासरशी माझ्या हृदयाला गती मिळाली. मनोदेवतेनेही चलाच आता असा कौल दिला. माझी जय्यत तयारी होतीच. नाना दारात आले तेव्हा हळूच माटुंग्याला का एवढाच सूचक प्रश्न केला. त्यावर हो यायचंय असं उत्तर आलं. मी हलकेच होकार दिला आणि ते अंगणात आंब्याच्या कलमांशी जातात तो दाराला कुलूप ठोकून गॅलरीत फिरणाऱ्या पृच्छकांना बोलण्याचीही संधी न देता नानांना गाठलं. लवकरच आम्ही गाडीत बसलो आणि गाडी चालू झाली. तुम्ही याल असं वाटलं नव्हतं, तेवढंच ते असं मी समजलो. आता आला ठीक आहे, पण यापुढे आठ पंधरा दिवस मी सांगतो तसं चाला, नाहीतर येण्याचा फारसा उपयोग नाही. अनुगृहीत माणसाशिवाय तिथं येण्याला परवानगी नाही, नाना म्हणाले. मी हुंकार दिला, पण मनात म्हटलं, हा अनुग्रह मला कसा झेपणार? पण आता मी मागे थोडाच जाणार होतो. नाना पुढं म्हणाले, तुम्हाला काही शंका असतील तर त्या त्यांना खुशाल विचारा, त्याला हरकत नाही. आमच्या रामभाऊनंसुद्धा शंका विचारल्या आणि त्यांचं समाधानही त्यांनी तिथल्या तिथं केलं. मी म्हटलं, उम्हम, ते काही मला साधणार नाही. अध्यात्माच्या प्रांतात माझं पाऊलसुद्धा पडलं नाही अद्याप. रामभाऊंची थोडी का होईना पूर्वतयारी होती. मी अगदी गप्प बसेन. गप्प बसण्याबद्दल आणि प्रश्न न विचारल्याबद्दल ते नाही ना रागवायचे, कारण असल्या अल्पधी अज्ञानाला शिष्य तरी कोण करणार? पण या कुशंका लवकरच लयाला गेल्या. सोन्याचा सुदिन. माटुंग्याला लक्ष्मीभुवनातील एका कडेच्या खोलीत अर्धा डझन माणसं भजन आरत्या आळवीत होती. धूप, दीप, कर्पूर, कुसुम यांच्या परिमळानं ते सुशोभित देवायतन दरवळून गेलं होतं. टाळ्यांचा झुमझुम झंकार आणि आरतीच्या आवाज लहरी हवेत उठत होत्या. भिंतीशी खादीच्या छोट्या बैठकीवर एक वयोवृद्ध मूर्ती अधिष्ठित झाली होती. सोहमकाराच्या साधनानं साधकावस्थेची सीमा ओलांडून स्वयंसिद्ध बनलेली आणि भवभ्रांतीच्या भोवऱ्यात भ्रमणाऱ्या भाविक मुमुक्षूंना ज्ञाननौकेच्या आधारानं उद्धरून साधुसंतांनी सरावानं सुलभ बनवलेला मोक्षाचा सेतुमार्ग दाखवणारी गुरुमूर्ती ती हीच असं मी ओळखलं. वृद्धावस्थेतही त्यांच्या मुखमंडलावर दैवी तेज विलसत होतं. यावेळी ते सहज सिंहासनीच्या राजा रघुवीराला सोहम भावाचा पूजा उपचार अर्पित होते. नानांनी पुष्पहार अर्पण करून वंदन केलं. मीही भीत भीत त्यांचं अनुकरण केलं. घटकाभरानं आरती आटोपली, तीर्थप्रसाद मिळाला. माझ्याकडे दृष्टिक्षेप करून हा कोण अशी पृच्छा केली.
नानांनी माझी हकीकत सांगून हेतूही कळवला आणि आम्ही केव्हा येऊ असं विचारलं. बाबा म्हणाले, मी आता रिटायर झालो असून दोन तीन दिवसात सक्करला जाणार आहे, फक्त पासेस येण्याचा काय तो अवकाश. त्यानंतर नाना म्हणाले, मग यांना उद्या यायला काही हरकत नाही, सकाळी लवकर येऊ. बाबा जरा घुटमळत तिथे होते. ते म्हणाले, हम्म हम्म ते बरं नव्हे केशवराव, उगीच परिवार वाढवू नका, पहा बुवा तुम्हीच. नाना त्यावर म्हणतात, मी कुठे वाढवतोय, ते आपण होऊनच आले. मी मानेनं होकार दिला. थोडासा खल होऊन शुभस्य शीघ्रम या न्यायानं दुसऱ्याच दिवशी सकाळी यावयाचं ठरवून आणि अर्धे कार्य उरकेल अशा आनंदात आम्ही त्यांचा आदरपूर्वक निरोप घेऊन स्वस्थानी परतलो. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.